राज्याच्या नव्हे तर देशासाठी महत्त्वाचा असणारा शिवसेनेच्या आमदार अपात्रतेचा प्रकरणाचा निकाल अखेर जाहीर झाला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा निकाल दिला असून यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदार पात्र ठरले आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणातील स्थिती जैसे थी असे आहे. यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. निकालापूर्वी चेंबरमध्ये विधिमंडळ सचिव आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यामध्ये सुमारे अर्धा तास चर्चा पार पडली. त्यानंतर नार्वेकर हे सेंट्रल हॉलमध्ये दाखल झाले. काही वेळातच त्यांनी निकाल वाचनाला सुरुवात केली. तत्पूर्वी त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या मार्गदर्शनासाठी त्यांचे आभार मानले. तसेच ज्यांनी आपल्याला या कामात मदत केली त्या सर्वांचे आभार मानले. शिवसेनेच्या दोन्ही गटांचे आणि त्यांच्या वकिलांचे देखील नार्वेकरांनी यावेळी आभार मानले. दरम्यान एकनाथ शिंदे यांची शिवसेना हा खरा शिवसेना पक्ष असल्याचं नार्वेकर यांनी म्हटलं. तसेच या शिवसेनेने नेमलेला व्हीप भरत गोगावले हेच अधिकृत व्हीप म्हणूनही त्यांनी मान्यता दिली. तसेच यामुळे शिंदे गटाच्या आमदारांना अपात्र ठरवता येणार नाही असंही नार्वेकर म्हटले.
Shinde faction had an overwhelming majority of thirty-seven out of fifty-five M L As with the rival fact when the rival faction emerged. From my analysis, observations, conclusions and findings recorded in paragraph eighty-two to one forty-four herein above, I hold that Shinde faction was the real Shiv Sena political party when rival factions emerged on twenty-first June two thousand twenty-two.